नमस्कार मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तुमच्या सर्वांच्या भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट येत होत्या की सर, RRB NTPCसाठी काय स्ट्रॅटर्जी असावी, आपण RRB NTPCचा अभ्यास करताना मराठीमधली कोणती पुस्तके वापरावीत आणि कुठल्या टॉपिकला किती प्रश्न विचारलेले आहेत, या सर्वांच्या तुमच्या कमेंट येत होत्या. या कमेंटनुसार आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर बघा, RRB NTPCचा अभ्यास करताना स्ट्रॅटर्जी कुठली असली पाहिजे, कोणती पुस्तकं वापरली पाहिजे आणि कुठल्या टॉपिकला किती वेटेज होतं हे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर लक्षात द्या की मी मागील काही प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस केलेलं आहे आणि त्यानुसार रिजनिंग असेल, मॅथ्स असेल आणि GK असेल यांचे एकूण प्रश्न कुठल्या टॉपिकला किती विचारलेले होते ते मी बोर्डवरती लिहिलेले आहेत. तर बघा, टॉपिक वाईज प्रश्न रिजनिंगचे बघा, बैठक व्यवस्था या टॉपिकमधले 3 ते 4 प्रश्न विचारले होते. वेगळा घटक ओळखा या टॉपिकमधले 1 ते 2 प्रश्न विचारलेले होते. श्रेणी या टॉपिकमधले 2 ते 3 प्रश्न विचारलेले होते. कथन व निष्कर्ष या टॉपिकमधले 3 ते 4 प्रश्न विचारले होते. दिशादर्शन या टॉपिकमधले 1 प्रश्न विचारला होता. नातेसंबंध या टॉपिकवरचा 1 प्रश्न होता. व्हेन आकृती या टॉपिकवरचा 1 प्रश्न होता. पेपर फोल्डिंग या टॉपिकवरचा 1 प्रश्न होता. मिसिंग टर्म या टॉपिकवरचा 1 प्रश्न होता. आकृत्यांची मोजणी या टॉपिकवरचे 2 ते 3 प्रश्न होते आणि इतर म्हणजे इतर जे वेगवेगळे टॉपिक आहेत त्यावरचे 8 ते 9 प्रश्न होते. असे CBT 1ला एकूण 30 प्रश्न विचारले जातात, आपल्याला माहीत आहे. म्हणजे रिजनिंगचे 30 प्रश्न अशा पद्धतीनुसार होते CBT 1साठी. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की बैठक व्यवस्थेचे 3 ते 4 प्रश्न विचारले होते आणि बैठक व्यवस्थाचे 8 व्यक्तीवाले प्रश्न विचारले होते. जनरली लक्षात ठेवा, 8 व्यक्तीवाले साधे साधे प्रश्न. वेगळा घटक ओळखा एकदम सोपी टॉपिक आहे. श्रेणी एकदम सोपी टॉपिक आहे. कथन व निष्कर्ष आपल्या मराठीमध्ये जनरली खूप कमी विचारला जातो, MPSCला विचारला जातो, पण थोडीशी जर प्रॅक्टिस केली 50-60 प्रश्नांची तर एकदम सोपी टॉपिक होऊन घेतो, म्हणजे फुकटचे मार्क होते. परत दिशादर्शन फुकटचा मार्क आहे, नातेसंबंध फुकटचे मार्क, वेन आकृती फुकटचा मार्क, पेपर फोल्डिंग फुकटचा मार्क, मिसिंग टर्म फुकटचा मार्क, आकृत्यांची मोजणी फुकटचा मार्क. इतरमध्ये कॅलेंडर असेल, घड्याळ असेल आणि वेगवेगळे टॉपिक्स असतील, संख्याश्रेणी असेल, सहसंबंध असेल किंवा ते नाही का आपले अंकांचे कोडे टॉपिक असतील, या प्रश्नावरचे 8 ते 9 प्रश्न विचारले होते, असे 30 गुण विचारले होते. तर लक्षात घ्या, जे भूमितीचं जो आपलं रिजनिंगचं जे टॉपिक आहे, रिजनिंगचे जे CBT 1साठी टॉपिक आहेत एकदम इझी आहेत आणि या 30पैकी 30 गुण तुम्ही 100% घेऊ शकता. पुढे आपलं मॅथ्समध्ये बघा, गुणोत्तर व प्रमाण या चॅप्टरचे 2 गुण विचारले होते. सरासरी 3 ते 4 प्रश्न विचारले होते. संख्या पद्धती या टॉपिकवरचे 1 ते 2 प्रश्न विचारले होते. सरळरूप द्या या टॉपिकवरचे 2 ते 3 प्रश्न विचारले होते. काळ व काम या टॉपिकवरचे 2 प्रश्न विचारले होते.
वेग वेळ अंतर या टॉपिकवरचे एक प्रश्न विचारला होता. सरळ व्याज व चक्रवाढ व्याज या टॉपिकवरचे 2 प्रश्न विचारले होते. नफा तोटा या टॉपिकवरचे 2 प्रश्न विचारले होते. लसावी व मसावी या टॉपिकवर 4 ते 5 प्रश्न विचारले होते. भूमितीचा एक प्रश्न, क्षेत्रफळ व घनफळाचे 3 प्रश्न, त्रिकोणमितीचे 4 प्रश्न विचारले होते आणि शेकडेवारीचे 2 प्रश्न विचारले होते. असे CBT 1साठी आपल्याला माहीत आहे 30 गुण असतात. असे 30 गुण या टॉपिकवरचे 13 टॉपिकवरचे विचारले होते. आता बघा, मॅथ्सची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावं लागेल. लसावी आणि मसावी, नफा तोटा एकदम बेसिक चॅप्टर आहेत. शेकडेवारी बेसिक चॅप्टर आहे, हे तर तुम्हाला करणार आहे. बघा, त्रिकोणमिती मी ऑलरेडी RRB NTPCचे PYQ घेतलेले आहेत आणि त्रिकोणमिती या चॅप्टरचं बेसिक आणि त्याचे काही प्रश्न पण घेतलेले आहेत. क्षेत्रफळ व घनफळ सोपी टॉपिक्स आहे, फार्म्युला बेस आहे. भूमितीच्या काही कन्सेप्ट असतात. सरळ रूप द्या, बोडमास रूल असेल किंवा आपले विस्तार सूत्र असतील त्या पद्धतीनुसार असेल. गुणोत्तर व प्रमाण, सरासरी एकदम सोपी टॉपिक आहे. 3 ते 4 प्रश्न सरासरीवरती विचारले होते. म्हणजे ॲक्च्युअल जर पाहिलं तर इझी टू मॉडरेट लेवलचे मॅथ्सचे प्रश्न होते. काही आता याच्यामधले प्रश्न CBT 2मध्ये हेच टॉपिक रिपीट आहेत, आणखी काही टॉपिक ॲड झालेले आहेत. पण मॅथ्सचे सुद्धा जर पाहिले तर CBT 1साठी खूप सोपे सोपे चॅप्टर आहेत. तर मॅथ्समध्ये तुम्ही 30पैकी 28 गुण इझिली घेऊ शकता जर व्यवस्थित तयारी केली, किंवा 30पैकी 30 पण गुण घेऊ शकता. पुढे सर्वात महत्त्वाचा घटक आहे GK, कारण RRB NTPC CBT 1 किंवा CBT 2मध्ये जर पाहिलं तर GK हे जास्त वेटेज आहे. म्हणजे इतिहासाला बघा, 5 ते 6 प्रश्न इतिहासाचे विचारले होते. त्यामध्ये तुमचा प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक इतिहास होता. भूगोल आहे 2 ते 3 प्रश्न, भारताचा भूगोल असणार ऑब्व्हियसली, आणि राज्य देशाचा पण भूगोल, भारताचा म्हणजे देशाचा भूगोल आणि आंतरराष्ट्रीय भूगोलसुद्धा तुम्हाला विचारला जातो. राज्यशास्त्र 2 ते 3 प्रश्न, स्टॅटिक GKचे 2 ते 3 प्रश्न तुम्हाला विचारले होते आणि चालू घडामोडीचे 10 ते 12 प्रश्न तुम्हाला विचारले होते आणि विज्ञानाचे बघा 7 ते 8 प्रश्न तुम्हाला विचारले होते. असे एकूण 40 गुण, 40 प्रश्न विचारले होते 40 गुणांसाठी. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जर पाहिलं तर बघा, चालू घडामोडी परत 10 ते 12 गुणांसाठी आहे. स्टॅटिक GK म्हणजेच करंट अफेअरचाच भाग असतो. आता स्टॅटिक म्हणजे ज्यामध्ये अंक असतात असं GK, म्हणजे कितवा क्रमांक आहे किंवा लोकसंख्या किती किंवा भारताचे सध्याचे दरडोई उत्पन्न किती आहे, अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत हे स्टॅटिक GKमध्ये येतात. ते 2 ते 3 प्रश्नासाठी विचारले येतात. आणि स्टॅटिक GK generally current अफेअरवरती depend असते, म्हणजे 12 आणि 3 15 प्रश्न तुमचे करंट अफेअरवरती डिपेंड आहेत. विज्ञान बघा 7 ते 8 मार्कांसाठी आहे. यामध्ये तुमचं रसायनशास्त्र आहे, भौतिकशास्त्र आहे आणि जीवशास्त्र आहे. हे विज्ञान 7 ते 8 गुणांसाठी आहे आणि इतिहास 5 ते 6 गुणांसाठी, भूगोल 2 ते 3 गुणांसाठी आणि राज्यशास्त्र 2 ते 3 गुणांसाठी आहे. असे एकूण गुण तुमचे 40 आहेत.
आता हा सिलेबस पुढे आहे तुम्हाला कशामध्ये CBT 2साठी. तर अभ्यास करताना अशा तऱ्हेनं करायचा की सर्व टॉपिक तुमचे चांगल्या तऱ्हेने क्लिअर झाले पाहिजे. म्हणजे जर तुमची सोबत CBT 1 सोबत जर CBT 2ची जर तयारी असली तर तुमची CBT 1 तर क्लिअर होणारच 100%, पण CBT 2मध्ये सुद्धा तुम्हाला जास्त एफर्ट घेण्याची गरज राहणार नाही आणि तुम्ही मेरिट लिस्टमध्ये क्लिअर होणार. पुढे बघा, पुस्तकं कोणती वापरायची, तर ऑलरेडी सेम पुस्तकं आहेत. गणितासाठी तुम्ही सतीश वसे वापरायचा आहे आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व करायचे आहेत. आता बघा, गणितामध्ये सतीश वसेच्या पुस्तकामधून तुमचा त्रिकोणमिती हा चॅप्टर क्लिअर होणार नाही. मी तो ऑलरेडी चांगल्या तऱ्हेनं आपल्या Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलवरती घेतलेला आहे आणि त्याची PYQ सुद्धा घेतलेले आहेत. त्याचबरोबर तुमचा भूमिती हा टॉपिक सतीश वसेमधून एकदम चांगल्या तऱ्हेने क्लिअर होणार नाही, त्याचेसुद्धा आपण प्रश्न भूमितीचे घेणार आहोत. लसावी मसावी नफा तोटा त्यामधून तुम्ही करू शकता, वेगवेगळे अंतर त्यामधून तुम्ही करू शकता, संख्या पद्धतीसुद्धा त्यामधून करू शकता, गुणोत्तर प्रमाण हे सर्व टॉपिक तुम्ही सतीश वसेमधून करू शकता. पण त्याचबरोबर जर तुम्ही PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जर सॉल्व केले तर गणितामधले तुमचे मार्क्स कुठेही जाणार नाही. आणि हे सर्व चॅप्टर आपण टॉपिक वाईज घेणार आहोत आपल्या Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलवरती. पुढे आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता तुम्ही अनिल अंकलिपीमधून करा किंवा सचिन ढवळे सरांच्या बुक्समधून करा आणि सोबत तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरसुद्धा सॉल्व करावं लागतील. परत जर बघायचं झालं तर यामध्ये बघा, कथन व निष्कर्ष हा तुम्हाला चॅप्टर भेटणार नाही या दोन पुस्तकामध्ये, तर हा चॅप्टर आपण याच्यामध्ये घेणार आहोत. बैठक व्यवस्था दोन्ही चॅप्टरमध्ये एवढा खास तऱ्हेने दिलेला नाही आहे अनिल अंकलिपी आणि सचिन ढवळेमध्ये, तो सुद्धा आपण आधी क्लिअर करणार आहोत रिजनिंगचे घेताना. पहिले आपण बैठक व्यवस्था, नंतर आपण कुठला दुसरा राहिला कथन व निष्कर्ष हे चॅप्टर घेऊ, नंतर हे बाकीचे घटक आपण एकदम सोपे सोपे आहेत हे नंतर घेणार आहोत. ठीक आहे, तर हे सर्व चॅप्टरसुद्धा मी तुमचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला टॉपिक वाईज घेणार आहे. पुढे आहे तिसरं विज्ञान. विज्ञानामध्ये तुम्ही सचिन भस्केमधून ऑब्विसली बायोलॉजी चांगलं होईल आणि अनिल कोलतेमधून तुमचं केमिस्ट्री आणि फिजिक्स चांगलं होईल. आणि त्याबरोबर जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि थोडंसं लुसेंटचा जर भाग पाहिला तर तुमचे विज्ञानाचे मार्क्स 7 ते 8 कुठंच जाणार नाही. चालू घडामोडी वार्षिकी वापरा, मागच्या 2 वर्षाचं, 2 वर्षाचं नाही पण मागील 1 वर्षाचं करंट अफेअर तुमचं एकदम परफेक्ट पाहिजे, तुम्हाला मागचेच प्रश्न विचारले जातील. आणि इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र याच्यासाठी मी रेफर करतो तात्यांचा ठोकळा. आणि तात्यांचा ठोकळा करताना इतिहास फक्त भारताचा इतिहास वापरायचा, वाचायचा, भूगोल करताना फक्त भारताचा भूगोल आणि आंतरराष्ट्रीय भूगोल वाचायचा, राज्यशास्त्र तर भारताचाच असेल. आणि इतर घटक जे आहे स्टॅटिक GKचे ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये घेणार आहे. आणि बघा लक्षात घ्या, याचबरोबर तुम्ही ऑनलाईन टेस्ट सिरीजसुद्धा घ्यायची आहे.
तुम्हाला माहीत असेल टेक्स्ट बुक नावाचं ॲप आहे, त्यावरती ते काय करतात, ऑनलाईन टेस्ट सिरीज घेतात. त्यामध्ये टायमिंगनुसार तुमचा पेपर सॉल्व करायला तुम्हाला फार महत्त्व होते, कारण आपण जसा रायटिंगमध्ये पेपर सॉल्व करताना आपण टायमामध्ये सोडवतो, तेच आपण CBTमध्ये म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड जर टेस्ट असेल, कॉम्प्युटरवरती जर पेपर सोडवायचा म्हटला तर त्यामध्ये आपण सॉल्व करू शकण्याला, कारण त्या कॉम्प्युटरवरती एका टायमात एकच प्रश्न दिसतो, त्यामुळे आपल्याला पुढचा प्रश्न कुठला आहे तो माहीत नाही. त्याच्यामुळे ते प्रश्न आपल्याला क्लिक करता करता काही सेकंद जातात आणि तुम्हाला माहीत आहे काही सेकंदाची व्हॅल्यू किती आहे. आपण जे टायमाचं महत्त्व ते किमतीमध्ये, पैशामध्ये मोजू शकत नाही. टाईम is मनी आपण याला म्हणतो, कारण ऑनलाईन टेस्ट सिरीज तुम्ही त्याबरोबर सॉल्व करायची आहे. जर तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जर सॉल्व करायचे असतील RRB NTPCचे, तर विजयपथ पब्लिकेशनचं मराठीमधून एक चांगलं पुस्तक आहे. थोड्या थोड्या काही प्रिंटिंग मिस्टेक त्यामध्ये आहेत, काय अडचण नाही होणार. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरसाठी तुम्ही विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक वापरा. त्यामधलं तुम्ही इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, विज्ञान वाचा. बघा तुम्हाला कुठल्या प्रकारचे प्रश्न आलेले आहेत ते ऑलरेडी क्लिअर करून घ्या. आणि जर तुम्हाला तिथून जर वाचायचं नसेल तर जवळपास इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, चालू घडामोडी आणि विज्ञानाचे सर्व GKचे प्रश्न मी RRB आपल्या Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलवरती सर्व GKचे प्रश्न मी PYQ upload केलेले आहेत. तुम्ही जर बघितले नसेल तर RRB NTPC PYQ या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते सर्व क्वेश्चन तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुमचे GKचे प्रश्न कुठल्या पद्धतीनुसार आणि कसे विचारलेले आहेत हे तुमचं क्लिअर होणार. आता तुम्हाला जर एवढा टॉपिक वाचायचं म्हटलं तर याला जास्त वेळ लागणार नाही, पण हा अभ्यास करताना तुम्हाला PYQ सोबतच सॉल्व करायचे आहेत. समजा तुम्ही हा चॅप्टर घेतला बैठक व्यवस्था. बैठक व्यवस्था तुम्हाला आपल्या पुस्तकामध्ये म्हणजेच मराठीमधल्या पुस्तकामध्ये एवढा खास चांगला दिलेला नाही आहे, तो आपण आपल्या Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलनुसार PYQ सोबत तो आपण सॉल्व करणार आहोत. समजा तुम्ही बैठक व्यवस्था हा चॅप्टर सॉल्व केला तुमच्या कुठल्याही बुक्समधून, सपोजमध्ये म्हणतो मी, तर बैठक व्यवस्था हा चॅप्टर सॉल्व केल्यानंतर तुम्ही PYQ solve करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला हा टॉपिक किती तऱ्हेनं चांगल्या तऱ्हेनं समजलेला आहे. सेम वेगळा घटक ओळखा हा चॅप्टर तुम्ही केला तर PYQ solve करा, म्हणजे तुम्हाला परत पाहण्याची गरज राहणार नाही. आणि हे सर्व तुमच्या नोटबुकमध्ये क्लिअर करा. विज्ञान करताना सचिन भस्के, अनिल कोलते, PYQ Lucent यामधले शॉर्ट नोट काढण्याचा प्रयत्न करा PYQ सोबत, कारण PYQ तुम्ही बघितले तर कुठल्या चॅप्टरला कसं प्रश्न विचारले जातात आणि कशा टाईपचे प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला समजते. आणि त्याच्या जर तुम्ही नोट्स काढल्या तर तुम्हाला लास्ट मोमेंटला म्हणजे शेवटच्या 10-12 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये रिव्हिजन करायला अडचण राहणार नाही, कारण सर्व प्रकारची रिव्हिजन तुम्ही जर सर्व क्लिअर केलं, क्लिअर केल्यानंतर रिव्हिजन करायलाच तुम्हाला 1-1.5 महिना जाईल, तर रिव्हिजन करायला तुम्हाला कमी वेळ लागला पाहिजे. यासाठी तुम्ही स्वतःच्या हँड रिटन नोट्स काढा, हे तुम्हाला मी सांगतो. आणि स्ट्रॅटर्जी बघा, स्ट्रॅटर्जी जवळपास आता 90 दिवस आपल्या RRB NTPCच्या एक्झामला बाकी आहेत. तर स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला सांगतो की 90 दिवसांमध्ये तुम्ही 30 दिवसामध्ये नोट्स काढू शकता शॉर्टमध्ये.
काढू शकता. थोडा वेळ द्यावा लागेल. मॅथ्स रिजनिंग तर तुम्ही सोबतच आहेत, लिहूनच करावं लागेल. प्रॅक्टिस केल्याशिवाय मॅथ्स रिजनिंग होणार नाही. जीकेचाच विषय आहे, तर जीकेच्या नोट्स काढायला तुम्ही PYQ सोबत जर केल्या तर काही जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही नोट्स काढा आणि त्याबरोबर अभ्यास करा. आणि शेवटचे 2 महिने तुम्ही दररोज एक test series, online test series, दररोज एक टेस्ट दिलीच पाहिजे. आणि तुम्हाला कुठल्या विषयामध्ये किती मार्क्स पडत आहेत, कुठं तुमचे मार्क चुकत आहेत, कुठं तुम्हाला तयारी करायला अवघड जात आहे आणि तुम्ही कुठल्या टॉपिकवरती जास्त भर द्यायला पाहिजे, हे तुम्हाला त्या टेस्टनुसार सॉल्व करण्यात येईल, तुम्हाला समजेल. तर त्यामुळे दररोज एक टेस्ट तुम्ही सॉल्व केली पाहिजे आणि शेवटच्या एक महिन्यामध्ये तुम्ही दररोज 3 ते 4 टेस्ट एका दिवसामध्ये सॉल्व करणं गरजेचे आहेत. जर तुम्हाला CBT 1मध्ये 100पैकी आपल्या टेस्ट सिरीजमध्ये समजा 90 किंवा 95 मार्क जर भेटत असतील तर काय अडचणच नाही, तुम्ही ऑलरेडी जाऊ शकता. पण 100पैकी जर तुम्हाला 70 मार्क भेटत असतील तरीसुद्धा घाबरायची गरज नाही आहे. 70 मार्कावरती सुद्धा तुम्ही CBT 1 clear करत आहात, लक्षात घ्या. पण चांगला अभ्यास जर केला तर CBT 1 सोबत CBT 2चा सुद्धा तुमचा अभ्यास क्लिअर होईल. आणि लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्रातील मुलांचा रेल्वेमध्ये जो पर्सेंटेज आहे, आपल्या महाराष्ट्रातील मुलं खूप कमी आहेत. ग्रुप डीमध्ये आता जवळपास आपले ITI केलेली, अप्रेंटिस केलेली मुलं बरीचशी येत आहेत, पण NTPCमध्ये आपल्या मराठी मुलांचा वाटा जो आहे, पर्सेंटेज खूप कमी आहे. कारण आपण जो आहे तो जो प्रॉपर स्टडी आहे किंवा प्रॉपर स्टडी मटेरियल आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. जे पण स्टडी मटेरियल आहे ते हिंदीमध्ये आहे आणि हिंदीमधून अभ्यास करताना आपल्याला कठीण होते. त्यामुळे लक्षात घ्या की हिंदीसोबत आपल्याला हिंदीमधले पुस्तकं वाचायला कठीण जातात, पण लुसेंटचं पुस्तक आपण किती वर्षापासून पाहत आहे. जर लुसेंटचं जर हिंदीमधून मराठीमध्ये जर काही काही नोट्स काढला जे तुम्हाला महत्त्वाचे वाटतात तर काही फरक पडणार नाही. आता प्रत्येकाचा अँड्रॉइड मोबाईल आहे, तुम्ही गुगल लेन्सवरून किंवा गुगल ट्रान्सलेटरवरून हिंदीचं मराठी डायरेक्ट करू शकता. पेपरचा फोटो काढला, पेजचा फोटो काढला, डायरेक्ट गुगल ट्रान्सलेटला टाकलं तर डायरेक्ट सरळ येते किंवा गुगल लेन्सनुसार तुम्ही डायरेक्ट काढू शकता, तर काही अडचण होणार नाही. त्याच्या तुम्ही नोट्स काढा आणि मला तरी वाटते की 90 दिवसामध्ये तुम्ही RRB NTPC 100% pass करू शकता. तर त्यासाठी स्ट्रॅटर्जी आपण म्हटली की तुम्हाला सर्व तऱ्हेचा अभ्यास करताना तुम्हाला नोट्स काढणं गरजेचे आहेत. आणि गणित आणि बुद्धिमत्ता टोटल जर पाहिलं तर 60 गुणांसाठी आहे, तर या 60 गुणांसाठी तुम्ही दररोज 5 तास हा अभ्यास केला पाहिजे आणि GKसाठी तुम्ही 3 तास अभ्यास करणं गरजेचं आहे. आता 5 तास अभ्यास करताना फक्त घड्याळ लावली 11 वाजता, 11 वाजतापासून समजा तुम्ही 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत बसत आहेत आणि फक्त गुणोत्तर व प्रमाण हा चॅप्टर तुम्ही घेतला आणि तिच्यामधलं फक्त 2च टॉपिक तुम्ही सॉल्व करत आहात आणि टाइमपास करत आहात, तर ते 5 तास नाही पाहिजे आपल्याला. तुम्ही 2 तास जरी करत असाल गणित आणि बुद्धिमत्तेचा तरी पण चालेल, पण तुम्ही त्यामध्ये मन लावून चांगल्या तऱ्हेने अभ्यास केला पाहिजे. गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास करताना तुम्हाला जर बोर होत असेल तर गणित आणि बुद्धिमत्ता करा आणि चांगलं तुमचं माइंड फ्रेश असेल तर GK करा.
कारण गणित आणि बुद्धिमत्ता करायला तुम्हाला इंटरेस्ट येईल, पण GK वाचताना तुम्हाला झोप येईल. जेवणानंतर तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ता करू शकता आणि रात्रीच्या वेळी तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ता करू शकता. प्रत्येकाचं वेगवेगळे शेड्यूल आहे. काही मुलं सकाळी उठून GK वाचतात, त्याच्यानंतर दुपारी ते मॅथ्स रिजनिंग करतात. काही मुलांना रात्री अभ्यास करायला चांगलं वाटते. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटते तशा तऱ्हेने करा. दररोज 2 तास GK, 3 तास मॅथ्स रिजनिंग केलं तरी चालेल. 5 ते 6 तास तर तुमचा अभ्यास क्लिअर व्हायला पाहिजे. आणि बघा 24 तास आहेत, 24 तासामधले जर तुम्हाला खरंच करायचं आहे, रेल्वेमध्ये यायचं आहे, तर 24 तासामधले समजा आपण 10 घंटे झोप काढली तर 14 तास आपल्याजवळ बाकी राहिले. 14 तासामधले 4 तास इतर बाकी पाहिले आपण, त्यामध्ये आपलं आंघोळ करणे, जेवण करणे, बाकी सगळ्या गोष्टी करणे, <clears throat> फोनवर बोलणे इकडे तिकडे, त्या सगळ्या गोष्टी जर केल्या तरीसुद्धा आपला जो 10 तास शिल्लक राहतात, या 10 तासामधले जर तुम्ही 8 तासाचा जरी व्यवस्थित वापर केला ना या 90 दिवसामध्ये, तर मला तरी असं वाटत नाही की तुम्ही RRB NTPCचे परीक्षा क्वालिफाय किंवा मेरिट लिस्टमध्ये काढू शकणार नाही. तर अशा तऱ्हेनं स्वतःवरती भर द्यायचा आहे. आणि आजच्या या भरतीमध्ये ही जी निघालेली भरती आहे यामध्ये आपला महाराष्ट्रातील मुलांचे जास्तीत जास्त पास कसे होतील यासाठी माझी इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी चांगल्या तऱ्हेने अभ्यास करायचा आहे. काही अडचण असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.